नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री समृध्दी केळकर हिच्याविषयी माहिती. समृध्दी केळकर ही एक भारतीय अभिनेत्री आहे, जी मराठी TV show आणि चित्रपटांमध्ये सक्रिय आहे. ती मूळची ठाण्यातली असून तिचा जन्म 23 डिसेंबरला झाला होता. ती ठाण्यातच जन्मली आणि वाढली. तिचे शालेय शिक्षण सरस्वती माध्यमिक विद्यालयातून झाले आणि नंतर मुलुंडच्या व्ही. जी. वाजे केळकर महाविद्यालयात गेले आणि वाणिज्य शाखेत पदवीचे शिक्षण तिने पूर्ण केले. त्यानंतर ती छोट्या पडद्यावर अभिनेत्री बनली. थोडा संघर्ष करून तिने लक्ष्मी सदैव मंगलम या TV शोमध्ये पहिला ब्रेक मिळाला. या TV शोमध्ये तिने विविध भूमिका साकारल्या आहेत. समृद्धी पहिल्यांदा 2017मध्ये रियालिटी TV कार्यक्रम ढोलकीच्या तालावरमध्ये दिसली आणि अंतिम फेरीत पोहोचली. तिला 2018मध्ये कलर्स मराठीच्या लक्ष्मी सदैव मंगलममध्ये लक्ष्मीच्या भूमिकेत पहिला ब्रेक मिळाला. तिने 2020मध्ये दोन कटिंग या चित्रपटातही काम केले. सध्या ती स्टार प्रवाहाच्या फुलाला सुगंध मातीचामध्ये 2020पासून कीर्ती जामखेडकरच्या भूमिकेत मुख्य भूमिकेत आहे. समृद्धीच्या आईचे नाव मेघा केळकर आणि वडिलांचे नाव सुनील केळकर असे आहे. आपल्याला समृध्दी केळकर हिच्याविषयी माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला subscribe करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.